नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami-Sahit Seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दान करणं हे खूप पुण्याचं काम मानलं गेलं आहे किंवा कोणाला काही वस्तूंची मदत करणं हे सुद्धा पुण्याचं काम मानलं गेलं आहे. बघा, आपण शेजार धर्म कायम निभवत असतो. त्यांना काही लागलं तर आपण हक्काने देत असतो आणि आपण हक्काने मागत पण असतो. पण बघा, घरातल्या अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण कधीच कोणाला दान करू नये. त्यामागचं एक शास्त्र आहे. मग ते तुमचे शेजारी असो किंवा चांगले मित्रमैत्रिणी असो किंवा तुमचे नातेवाईक असो, कधीच कोणाला संध्याकाळी किंवा तिनसांजेला किंवा सूर्यास्तानंतर काही वस्तू देऊ नये असं म्हणतात. कारण त्या गोष्टींचा संबंध आपल्या नशिबाशी असतो, आपल्या नशिबाशी असतो आणि दान किंवा त्या गोष्टी दिल्याने आपल्या घरी दरिद्रता येते, धनधान्यात कमतरता निर्माण होते. आणि जर आपण ह्या गोष्टी कायम दान करत राहिलो किंवा आपल्याला न कळत आपण त्या देत राहिलो तर आपल्यावर खूप मोठे आर्थिक संकट येते. चला तर आपण बघूया की संध्याकाळी किंवा सूर्यास्तानंतर कोणकोणत्या वस्तू आपण ह्या कोणालाच द्यायच्या नाही आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपलं मंगळसूत्र, आपली जोडवी, आपली नथ, हळद कुंकू हे कधीच कोणाला दान देऊ नये किंवा कोणाला वापरायलाही देऊ नये. भले मग ती तुमची आई, बहीण, मैत्रीण, अगदी जवळची मैत्रीण किंवा कोणीही तुमचे रिलेटिव्स असेना. ह्यामुळे तुमच्या आणि तुमच्या नवऱ्यामध्ये वादविवाद होतात, कटकटी चालू होतात, दुरावा येतो, प्रेम कमी होतं आणि अशाने माता लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही आणि घरात दारिद्र्यता यायला सुरुवात होते. हे बघा, हे स्त्रीधन आहे, सो ते आपण आपल्या जवळच ठेवा आणि हे कोणालाही किंवा कोणासोबतही प्लीज शेअर करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे दही, दूध, ताक आणि मीठ रात्री कोणीही पण मागायला आलं तर ते देऊ नका. बघा, आपल्याकडे सवय असते की संध्याकाळी किंवा रात्री विरजण लावायची, तर आपण आपल्याकडे नसेल तर आपण शेजारी मागायला जातो. तर कोणी पण तुमच्याकडे मागायला आलं तर प्लीज संध्याकाळी, रात्री किंवा सूर्यास्तानंतर ह्या वरच्या ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या देऊ नका. दह्याचा थेट संबंध आपल्या शुक्रग्रहाशी असतो आणि शुक्रग्रह हा आपल्याला सुख आणि समृद्धी प्राप्त करून देतो. त्यामुळे अशा गोष्टी संध्याकाळी अजिबात देऊ नये.
तिसरी गोष्ट म्हणजे झाडू. आपली झाडू कधीच कोणाला देऊ नये. एक मिनिट किंवा एक सेकंडसाठी पण देऊ नये. अगदी शेजारची मैत्रीण किंवा शेजारी जरी म्हटले की अगं दोन मिनटं दे, मी झाडून देते किंवा मी तुला दोन मिनटात माझं काम करून देते, तर अजिबात देऊ नये. किंवा जुनी झाडू दानही करू नये, कारण झाडू हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. आणि तुम्हाला जर आठवत असेल तर आपण दिवाळीच्या वेळेला लक्ष्मीपूजनामध्ये झाडू हे आपण पूजेत पूजतो किंवा पूजेला लावतो. सो आपलं चांगलं नशीब काढून दुसऱ्याला अजिबात देऊ नये. तर चौथी गोष्ट म्हणजे पैसे. पैसे कधीच कोणाला उसणे मंगळवारी किंवा शुक्रवारी देऊ नये, कारण माता लक्ष्मीचे हे खास दिवस आहेत. आणि असं म्हणतात की मंगळवारी किंवा शुक्रवारी तिन्हीसांजेनंतर किंवा सूर्यास्तानंतर जर तुम्ही पैसे कोणाला दिलेत तर ते परत यायला खूप टाईम लागतो आणि त्यातून कटकट किंवा भांडण निर्माण होते. सो पैसे कधीही देऊ नये. तर या चार वस्तूंचं दान सूर्यास्तानंतर चुकून पण करू नका किंवा सूर्यास्तानंतर या गोष्टी कोणाला देऊ नका. बघा, या छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ह्या लक्षात ठेवून तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये फॉलो फॉलो करायला सुरुवात करा. मला अजूनही लक्षात आहे की तुमच्याकडं पण असेल की आपले आई आजी या संध्याकाळच्या अशा कोणी समजा विरजण मागायला आलं किंवा कोणी दही दूध मागायला आलं तर आपण कधीच देत नसायचो. हे मला अजूनही आठवते. सो मला पण ही सवय लागलेली आहे. तर तुम्ही पण हे नक्की लक्षात ठेवून ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री Swami Samarth.